तुम्हाला हे तर माहीतच आहे की हस्तिनापुरात राज्य न मिळाल्यामुळे पांडवांनी स्वतःचे असे एक साम्राज्य तयार केले, ज्याची इंद्रप्रस्थ ही राजधानी. तिथे राहत असताना द्रौपदीच्या पांडवांच्या चांगल्या स्वभावगुणांमुळे त्यांच्या घरी पाहुण्यांचा कायम राबता असे आणि घरी आलेल्या पाहुण्यांना योग्य ते भोजन देणे, त्यांची सर्व सुव्यवस्था पाहणे, त्यांचा यथोचित आदरसत्कार करणे, या सगळ्या गोष्टी द्रौपदी आणि पांडव अगदी मन लावून करत असत आणि यामुळेच त्यांच्या घरी येणारे लोक नेहमी पांडवांवर खुश असायचे. पण पांडवांना जेव्हा हे सर्व राजवैभव सोडून वनवासाला जावे लागले, त्यावेळेस वनात त्यांच्याकडे अशा सगळ्या गोष्टींची उपलब्धी नव्हती ज्याने ते येणाऱ्या घरी येणाऱ्या पाहुण्यांचा योग्य आदरातिथ्य करू शकतील. या गोष्टीची खंत नेहमी द्रौपदीला वाटत होती. त्यामुळे तिने ही गोष्ट ज्येष्ठ पांडवपुत्र युधिष्ठिर याच्या कानावर घातली. तिने तिची व्यथा समजून सूर्यदेवांचे आवाहन केले. सूर्यदेवांनी प्रसन्न होऊन द्रौपदीला आशीर्वाद दिला आणि आशीर्वादात एक पात्र दिले आणि सांगितले की द्रौपदी तिला हवे तेवढे आणि हवे त्या प्रकारचे अन्नपदार्थ त्या पात्रातून तयार करू शकते. पांडवांनी आणि द्रौपदीने हे आनंदाने स्वीकार केले. पण सूर्यदेवांनी या गोष्टीसोबत एक नियम सांगितला. द्रौपदीला वाटेल तितके वाटेल त्या प्रकारचे अन्नपदार्थ ती त्या पात्रातून निर्माण करू शकते, पण घरातली सर्व मंडळी जेवल्यानंतर, द्रौपदी जेवल्यानंतर द्रौपदी जेव्हा ते पात्र स्वच्छ करून धुवून ठेवेल त्यानंतर त्या पात्रातून काहीच तयार होणार नाही. अर्थातच जर तिला काही हवे असेल, काही नवीन अन्नपदार्थ लागत असतील तर ते थेट दुसऱ्या दिवशी बनतील. पांडवांनी याही गोष्टीचा हसतमुखाने स्वीकार केला आणि झालं तर त्याच्यानंतर घरी येणाऱ्या, वनवासात राहत असताना सुद्धा त्यांच्या कुटीत येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांचा हवा तसा आदर सत्कार द्रौपदी आणि पांडव करू लागले. यामुळे तिथेही लोक त्यांच्यावर खूप खुश असायचे. उडत उडत ही वार्ता हस्तिनापुरापर्यंत आली. स्वाभाविकच दुर्योधनाच्या कानापर्यंत गेली. त्याला त्या पात्राविषयीही कळाले, त्या पात्रासोबत आलेल्या नियमाविषयी कळाले आणि त्याने ही गोष्ट लक्षात ठेवली. त्याला नेहमी वाटायचे की या गोष्टीत काहीतरी वाईट करायचे. असेच एक दिवस ऋषी दुर्वासा आणि त्यांचे काही शिष्य हे हस्तिनापुरात आले आणि दुर्योधनाच्या राजमहाली गेले. ऋषी दुर्वासा हे त्यावेळचे अत्यंत रागीट स्वभावाचे ऋषी होते. जर त्यांना एखाद्या गोष्टीचा राग आला तर ते समोरच्याला लगेच श्राप देत असत. त्यांच्या क्रोधापासून, त्यांच्या रागापासून कुणाचीही सुटका होत नसे. असे ऋषी दुर्वासा त्यांच्या काही शिष्यांसोबत जेव्हा दुर्योधनाच्या राजमहाली गेले तेव्हा ही गोष्ट माहीत असताना ही गोष्ट माहीत असल्यामुळे दुर्योधनाने त्याच्या भावंडांनी योग्य ते भोजन, योग्य ती सुव्यवस्था या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतः लक्ष घालून ऋषी दुर्वासांनी त्यांच्या शिष्यांना तृप्त केले. ऋषी दुर्वासांना त्यांचा हा व्यवहार आवडला आणि ते खुश होऊन दुर्योधनाला म्हणाले, तुला माझ्याकडून काय आशीर्वाद हवा आहे? आणि याच संधीचा दुर्योधनाने फायदा उचलला.
दुर्योधन अत्यंत प्रेमाने मनात कपट ठेवून ऋषी दुर्वासांना असं म्हणाला की गुरुवर्य, तुम्ही आमच्या हस्तिनापुरात आले, आमची हस्तिनापुराची भूमी पावन झाली, आम्हाला तुमचा आदर सत्कार करण्याची संधी मिळाली, त्यात आम्ही कृतकृत्य झालो. पण तुम्ही असेच माझ्या भावंडांना जे इथून दूर एका वनात वनवासात राहत आहेत त्यांच्याही कुटीला तुमचे पाय लागावे, त्यांच्याही कुटी तुम्ही पावन करावी आणि त्यांनाही आदर सत्काराचा सन्मान द्यावा, संधी द्यावी, ही माझी इच्छा आहे. ऋषी दुर्वासा यावर हसले आणि त्यांनी त्याची त्याचे त्याचे म्हणणे मान्य केले. पण यामध्ये पांडवांविषयीच्या रोषामुळे, रागामुळे, द्वेषामुळे त्यांचं काहीतरी वाईट व्हावं असं दुर्योधनाच्या मनात आलं आणि त्याने एक शक्कल लढवली. त्याने ऋषी दुर्वासांना सांगितलं, गुरुवर्य, तुम्ही आणि तुमचे शिष्य संख्येने खूप जास्त आहात, त्यामुळे तुम्ही जेव्हाही पांडवांकडे वनात जाल तेव्हा तुम्ही थोडंसं उशिरा जावं, दुपारनंतर जावं, कारण मग द्रौपदीला तुम्हा सगळ्यांसाठी भोजन बनवायला योग्य तो वेळ मिळेल. आणि हे याच्या मागे त्याच्या मनात ही भावना होती की दुपारपर्यंत द्रौपदीने ते पात्र सगळ्यांची जेवण झाल्या सगळ्यांची जेवणं झाल्यामुळे धुवून व्यवस्थित स्वच्छ करून ठेवलं असेल आणि जेव्हा ऋषी दुर्वासा तिकडे जातील तेव्हा भोजन त्यातमधनं तयार होणार नाही, त्यामुळे द्रौपदी किंवा पांडव त्यांचा योग्य तो आदर सत्कार करू शकणार नाही आणि ह्याच गोष्टीचा राग येऊन ऋषी दुर्वासा त्यांना काहीतरी श्राप देतील, ही भावना त्याच्या मनात होती. ऋषी दुर्वासा त्यांच्या शिष्यांना घेऊन इकडे पांडवांकडे वनात गेले. घरी आलेल्या पाहुण्यांना पाहून त्यांना आनंद झालाच, पण जेव्हा ऋषी दुर्वासांनी त्यांना ही गोष्ट सांगितली की द्रौपदीला सांगितली की आम्ही सर्वजण तुमच्याकडे भोजन ग्रहण करण्यासाठी आलो आहे आणि तू आमच्या सर्वांसाठी स्वयंपाक तयार कर, त्यावेळी पार्व त्यावेळी द्रौपदीला एक वेगळेच संकट पडले. ऋषी दुर्वासांनी आणि त्यांच्या शिष्यांनी सांगितले की तू आमच्या सर्वांसाठी स्वयंपाक बनव, आम्ही काही वेळ स्नानासाठी नदीवर जाऊन येतो. जेव्हा ते घरातून निघून गेले तेव्हा द्रौपदीला फार चिंता वाटायला लागली. अपेक्षेप्रमाणे, दुर्योधनाच्या अपेक्षेप्रमाणे तसेच झाले होते की द्रौपदीने सगळ्यांची जेवणं झाल्यामुळे ते अक्षय पात्र ते पात्र धुवून ठेवले होते आणि तिला या गोष्टीची चिंता वाटायला लागली की आता या सगळ्या लोकांचा स्वयंपाक कसा करायचा आणि जर ऋषी दुर्वासांचा आदर सत्कार नाही केला तर ते आपल्यावर कोपिष्ट होऊन आपल्याला श्राप देतील आणि मग आपलं चांगलं होण्याचा काही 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 मार्ग नाही. मग ही गोष्ट तिने तिच्या सर्व पांडवांना सांगितली आणि सर्वजण त्याच्यावर काय मार्ग निघेल याचा विचार करू लागले. भीमाच्या ही गोष्ट तत्काळ लक्षात आली की दुर्योधनाचे हे कपट होते म्हणून त्यांनी ही शक्कल लढवून त्यांना आपल्याकडे उशिरा येण्यास सांगितले. त्यांनी ही गोष्ट त्यांना बोलावून दाखव बोलून दाखवली. पण द्रौपदीपुढे सगळ्यात मोठा प्रश्न होता की ऋषी दुर्वासा घरी आल्यानंतर आपण याचं काय करायचं. त्यामुळे तिने शेवटचा पर्याय म्हणून श्रीकृष्णाचा धावा सुरू केला. ती श्रीकृष्णाला आर्त हाक देऊन म्हणाली, माधवा, या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त तूच माझं रक्षण करू शकतो. ज्या भीती आमच्या सगळ्यांच्या मनात आहेत त्या पूर्ण होऊ देऊ नकोस. माझ्या मदतीला धावून ये. मला काय करावं हे सुचत नाहीये. तू मला प्लीज मदत कर.
आणि असं म्हणताच तिची ही प्रार्थना ऐकून लगेच दारातनं घोड्यांच्या टापांचा आवाज आला. तत्क्षणी हे सगळे पांडव आणि द्रौपदी घराच्या बाहेर येऊन पाहतात तो काय, भगवान श्रीकृष्ण हे दारात उभे होते. ते त्यांच्या कुटीत गेले आणि म्हणाले, मी माझ्या बहिणीच्या घरी जेवण करायला आलो आहे. मी इथून जात होतो, तिची हाक कानावर आली आणि मी आलो. आता बहिणीच्या घरी आलो आहे तर उपाशीपोटी मी जाणार नाही. मग द्रौपदीने त्याला सगळी व्यथा सांगितली आणि श्रीकृष्ण म्हणाले, असं कसं, मी आलो आहे तर मी जेवून जाणार. मग द्रौपदी त्यांना समजून सांगत होती की ते अक्षय पात्र मी धुवून ठेवले आहे आणि आता त्यातून जेवण तयार होणार नाही. श्रीकृष्ण म्हणाले, असं कसं, सगळं संपलंय असं तर होणारच नाही, जा घेऊन ये बरं. अशा म्हणून द्रौपदीने ते पात्र त्यांना आणून दाखवले. जेव्हा त्यांनी ते पात्र पाहिले त्यामध्ये एक भाताचा शीत चिटकलेला होता. मग भगवान श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले, यामध्ये तर अन्न आहे. मग ती म्हटली, माधवा, या एका शीताने तुला काय होणार आहे? तो म्हटला, मला तर हा एक कणच पुरेसा आहे माझी भूक भागवण्यासाठी. आणि असं म्हणत भगवान श्रीकृष्णांनी तो एक शीत भाताचा खाल्ला आणि एक ढेकर दिला आणि म्हणाले, झाली माझी भूक मिटली. त्यांच्या या कृतीनुसार इकडे नदीवर अंघोळीसाठी आलेल्या या सर्व शिष्यांनाही ढेकर यायला सुरुवात झाली. आणि ते शिष्य ऋषी दुर्वासांना म्हणाले, गुरुवर्य, आम्हाला असे जाणवत आहे की आम्हाला अजिबात भूक लागलेली नाही आहे आणि आमचं पोट खूप भरलं आहे, त्यामुळे आमची इच्छा नाही आहे की आपण पांडवांच्या घरी जावे आणि जेवावे. ऋषी दुर्वासाही त्यांना तेच म्हणाले. तेही म्हणाले, मलाही तुमचं योग म्हणणं योग्य वाटतंय आणि मलाही असंच वाटतंय की मला भूक लागली नाही आहे. मग त्यांच्या शिष्यांनी ऋषी दुर्वासांना सांगितलं, आता आपण द्रौपदीला सांगून आलोय की आमच्यासाठी स्वयंपाक कर, आणि जर आता आपण त्यांच्या घरी गेलो, तिने आपल्यासाठी स्वयंपाक बनवला असला आणि आपण तिला असे सांगितले की आम्हाला भूक नाही, आम्ही जेवणार नाही, तर पांडवांना आणि द्रौपदीला खूप वाईट वाटेल. त्यामुळे आपल्याकडे एक मार्ग असा आहे की आपण त्यांच्या घरी न जाताच इकडच्या इकडे निघून जाऊया. त्यांचे हे म्हणणं ऋषी दुर्वासांना पटलं आणि त्यांनी तिथूनच पांडवांना स्मरण करून, पांडवांच्या स्मरणी जाऊन त्यांना आशीर्वाद दिले आणि त्यांच्या आदर सत्कारा आदर सत्कारावर खुश होऊन त्यांनी तिथूनच त्यांना आशीर्वाद देऊन तिथूनच काढता पाय घेतला. अशा पद्धतीने ऋषी दुर्वासांचा ना श्राप पांडवांना लागला ना द्रौपदीचा द्रौपदीला जी चिंता वाटत होती ती खरी झाली. मित्रांनो, ज्यावेळेस हे पात्र सूर्यदेवाने द्रौपदीला दिलं तो दिवस होता अक्षय तृतीया आणि त्यामुळेच त्या पात्राचं नाव होतं अक्षय पात्र. मित्रांनो, त्यामुळेच अक्षय तृतीया हा दिवस असा समजला जातो की त्या दिवशी तुम्ही जेही कराल, जसं त्या अक्षय पात्राचं वरदान होतं की त्यातून तिला जे ते अन्न बनवेल ते कितीही पटींनी तयार होईल, तिला जितक्या जणांसाठी बनवायचं असेल तितक्या जणांसाठी ते तयार होईल. त्याच पद्धतीने अक्षय तृतीया हा असा दिवस असतो ज्या दिवशी तुम्ही जेही कराल त्याची त्याचे मूल्य हे कितीतरी दरांमध्ये वाढते. अशी ही गोष्ट होती अक्षय पात्राची. आवडली? Thank you.